ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
भारताचे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस माननीय भूषण गवई महाराष्ट्र दौऱ्यावर आले असता त्यांचा सत्कार प्रोटोकॉल महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, मुंबईचे पोलीस कमिशनर, महाराष्ट्राचे महासचिव यांनी प्रोटोकॉल आदर सत्कार पाळला नसल्यानं नाराजीचा सूर. देशाचे भूषण, महाराष्ट्राचे अमरावतीचे आणि दलित समाजाचे भूषण माननीय चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट भूषण गवई महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्या त्यांच्या पदाला शोभेल असा प्रोटोकॉल राज्याचे महासचिव, मुंबईचे पोलीस कमिशनर, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक उपस्थित राहिले नाहीत. त्यांचा आदर सत्कार प्रोटोकॉल पाळला गेला नाही, अशी खंत भूषण गवई यांनी बार कौन्सिलच्या सत्कार सभेत बोलून दाखवले. याचा अर्थ असा काढायचा का भूषण गवई हे दलित समाजाचे असल्यामुळे त्यांनी हा प्रोटोकॉल पाळला नाही? त्यामुळे भूषण गवई यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली, परंतु मी कोणतीही तक्रार करणार असल्याचं सांगितलं. तरी सुद्धा सातपुते यांनी जनहित याचिका दाखल केली आणि या याचिकेचा निकाल सुद्धा मोठ्या मनानं माननीय सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस भूषण गवई यांनी दिला आणि त्यामध्ये याचिका फेटाळली आणि याचिका करताना दंडही दिला. हा त्यांचा मोठेपणा होता. ज्या वेळेला बातमी सगळीकडे पसरली आणि टीव्हीवर सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा प्रोटोकॉल न पाळल्यामुळे नाराजीचा सूर सर्व देशातून, महाराष्ट्रातून उमटू लागला, त्यावेळेला मात्र चैत्यभूमीवर जाऊन त्यांचा यथोच्च सत्कार किंवा त्या ठिकाणी हे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहिले आणि यावर काही पत्रकारांनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना प्रश्न विचारला असता त्यांनी चक्क भूषण गवई यांची भेट घेऊन माफी मागितल्याचं सांगितलं आणि इथून पुढे असा प्रकार घडला जाणार नाही. त्यांचा यथोचित सत्कार व्हायला पाहिजे होता. महाराष्ट्रातील जनता आणि खास करून अमरावतीतील जनता ही आज आनंदाच्या क्षणात होती, परंतु त्यांचा प्रोटोकॉल न पाळल्यामुळे नाराजीचा सूर उमटला. यामुळे मी त्यांची जाहीर माफी मागतो असं बावनकुळे साहेबांनी सांगितलं. त्याचप्रमाणे त्यावेळेला चीफ जस्टिस म्हणून निवड झालेले भूषण गवई हे आता येत्या सहा महिन्यांमध्ये अनेक असे धडाडीचे निर्णय घेतील आणि जे काही पेंटिंग पेंडिंग काम किंवा जे घटनाबाह्य असे खटले प्रलंबित ठेवले ते लवकरात लवकर घटनेच्या चौकटीत बसून अभ्यासपूर्ण निरीक्षण करून निकाली काढतील अशी एक दुर्लक्षित जनतेची मागणी आहे. आणि भूषण गवई हे सुद्धा कायदेशीररित्या योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर खटल्यांचा निकाल लावतील असंही त्यांनी सूचित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण करून दलित, ओबीसी, अल्पसंख्याक यांना योग्य तो सर्व भारतीय जनतेला न्याय देतील. त्याबद्दल शिवक्रांती टीव्ही, दीनबंधू न्यूज, महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था नवी दिल्ली संस्थापक संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे भूषण गवई चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.